मक्का संशोधन केंद्र. मतदारसंघात मका पिकाचे मोठ्या प्रमाणावर क्षेत्र आहे. त्या अनुषंगाने तालुक्यातील डोईफोडा येथे मका संशोधन केंद्र नामदार Abdul Sattar यांनी मंजूर करून दिले आहे. मतदारसंघात खरीप हंगामात जवळपास पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रावर मका पिकाची लागवड होते. तसेच नामदार Abdul Sattar यांच्या प्रयत्नातून सिंचन व्यवस्थेचे बळकटीकरण करण्यात आल्याने आता रब्बी हंगामात पंचावन्न ते साठ हजार हेक्टरवर मका पिकाची लागवड होते. मतदारसंघात मका हे सर्वाधिक घेतले जाणारे पीक असल्याने मंत्री Abdul Sattar यांनी सिल्लोड तालुक्यातील डोईफोडा येथे मंजूर केलेल्या मका संशोधन केंद्राच्या माध्यमातून मकावर संशोधन होईल. अधिक उत्पन्न व दर्जेदार मकाचे वाण येथे निर्मित केले जाईल. मका उत्पादक शेतकऱ्यांच्या उन्नतीच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल आहे.